शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आणि ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी आहे गुरुदेव त्रेचाळीस आणि ही व्हरायटी आपण दोन जुलैला पेरणी केली होती. फक्त आपण ही डेमो म्हणून फक्त अर्धा एकरच घेतली होती. का तर आपल्याला फक्त या व्हरायटी जी आहे ही सिलेक्शन गुरुदेव त्रेचाळीस सिलेक्शन केलेली व्हरायटी आहे आणि या व्हरायटीचा ॲव्हरेज किती येते, शेंगा किती लागतात हे फक्त आपण रस्त्याच्या काठाच्या शेतामध्ये आपण इथं अर्धा एकर डेमो प्लॉट म्हणून घेतला होता. तर हलक्या जमिनीत कसं आहे ते, भारी जमिनीत कसं आहे ते आपण एक क्षेत्र एक एकर घेतलेलं आहे. तिकडं भारी जमिनीमध्ये ते पण आपण वाळलेलं आहे, ते थोडंसं लवकरचं होतं. आणि हे आता जे आहे तर हे जे आहे तर ते त्याची जी आहे ती एकवीस जूनचा होता प्लॉट आणि हा जो प्लॉट आहे हा दोन जुलैचा आहे. तर आता या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत. तर आपण आता इथं हा जो प्लॉट आहे हा फक्त एवढाच आहे, अर्धा एकर, बाकी नाही. तर बघू आपण आता कशा प्रकारे हे शेंगा वगैरे आहेत ते. तर ही जी आहे गुरुदेव त्रेचाळीस आपण इथं बघू शकता. अशा प्रकारे एकच बुड आहे, जाडच्या जाड आहे. हे बघा गुरुदेव त्रेचाळीस, शेंगाचं प्रमाण पण खूप आहे, आपण इथं बघू शकता. तर अशा प्रकारे ही जी व्हरायटी आहे भरगच्च शेंगा घेऊन आहे, हे बघा. आणि शेंगाचं प्रमाण पण कुठं कुठं चार चार दाणे आहे, कुठं तीन तीन दाणे आहे आणि भरगच्च शेंगानं भरल्यामुळं ॲव्हरेज पण चांगला येण्याची शक्यता आहे. तर हे शेंड्यापर्यंत पूर्ण आपल्याला इथे शेंगा भरलेल्या दिसत आहेत, पूर्ण ठेसून शेंगा भरलेल्या आहेत. हे बघा एका एका घोसामध्येच बघा इथं सहा शेंगा आहेत, इथं पण सहा शेंगा आहेत. म्हणजे प्रत्येक घोसामध्ये इथं आपल्याला, इथं तर बापरे इथं तर भरपूर आहे, सात आठ दहा आहेत, इथं पण भरपूर आहे, दहा पंधरा आहेत. अशा प्रकारे प्रत्येक गच्च्यामध्ये आपल्या शेंगा शेंगा म्हणजे साधारणतः एका झाडाला आपल्याला इथं साधारणतः दोन अडीचशे शेंगा आपल्याला इथे दिसत आहे. तर अशा प्रकारे ही जी व्हरायटी आहे तर ही व्हरायटी गुरुदेव त्रेचाळीस आहे. तर ही आहे व्हरायटी गुरुदेव त्रेचाळीस, सिलेक्शन गुरुदेव त्रेचाळीस. बुडापासून शेंड्यापर्यंत आपण हे चांगल्या भरगच्च शेंगा इथं भरलेल्या आहेत, आपण इथं बघू शकता. आणि तीन तीन दाण्याच्या जास्त आहेत, चार दाण्याच्या कवचित आहेत. हे बघा चार दाण्याच्या कवचित आहेत, जास्त नाहीत पण बऱ्याच आहेत. बलदेव सत्तेचाळीस पेक्षा चार दाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त आहे आणि तीन तीन दाण्याच्या भरपूर आहेत. तर अशा प्रकारे दाणे पण फुल्ल भरलेले आहेत, आपण इथं बघू शकता, ठेसून दाणे भरलेले आहेत.
तर आपण इथं बघूया कशा प्रकारे दाणे भरलेले आहेत. तर जबरदस्त साईजने दाणे भरलेले आहेत, उशिरा पेरणी असूनसुद्धा. आणि हा प्लॉट आज जुलै दोनचा म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर सतरा म्हणजे अडीच महिन्याचा प्लॉट आहे हा. तर हे अजून पंधरा दिवसामध्ये परिपूर्ण प्लॉट हा भरून जाईल, कारण आता पानं पण पिवळे पडले आहेत, शेंगा पण पिवळ्या पडत आहेत. त्याच्यामुळं हा प्लॉट लवकरात लवकरच आपला पंधरा दिवसात भरून जाईल. तर खरंच व्हरायटी ही पण चांगली आहे, गुरुदेव त्रेचाळीस आणि मागची व्हरायटी होती बलदेव सत्तेचाळीस. दोन्ही व्हरायट्या सेमच आहेत, जबरदस्त आहेत.